धोका देणारी माणसं दिये, धोका दिया जाधवा धोका. जाधव मोहित गजानन फेल माणसं आहे ते, फेल. आपलं चाव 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 करायचं, इथं जायचं तिथं जायचं, ह्याव करायचं त्याव करायचं, असं करायचं तसं करायचं, येत तर काय नाही बाई. हे जाधव ना पक्क फिरकीबाज माणूस आहे, फिरकीबाज, अजिबात येत नाही इकडं. मलाच बोलायचं आहे, जाधव एक नंबरचा लबाड माणूस आहे, लबाड. चार पैसे आलं का माणूस बदललाय बघा. कालपर्यंत वेगळा प्लॅन होता, आज वेगळा प्लॅन झालाय. तर रामकृष्ण हरिमंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आता आम्ही चाललोय तळजाईला आणि पहिल्यांदा घराच्या पुढं न भेटता आम्ही भेटतोय डायरेक्ट कात्रज चौकात. Akash sir, Jayant sir, Ajay sir direct बहुतेक तळजाईपाशी येतात, त्यांना फोन करायचं चाललंय. ह्याच्यात धोका देणारी माणसं दिये, धोका दिया जाधवा धोका. जाधव मोहित गजानन फेल माणसं आहे ते, फेल. जराही काय सिरियस नसतो यांना, नुसतं कुठे आपलं चाव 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 करायचं, इथं जायचं तिथं जायचं, ह्याव करायचं त्याव करायचं, असं करायचं तसं करायचं, येत तर काय नाही बाई. हे जाधव ना पक्क फिरकीबाज माणूस आहे, फिरकीबाज, अजिबात येत नाही इकडं. सो आता फोन करायचं चाललंय, मग ठरलं की हो तिकडंच जायचंय डायरेक्ट, बहुतेक तिकडंच जायचंय. Let's go. आम्ही पोहोचलेलो आहे, वाजलेले आहेत सहा आणि हे तळजाईचं मेन इथं मंदिर आहे ना, तळजाई मंदिर. हां, ते तळजाई मंदिर. आम्ही थांबलोय सगळी अजय सराची वाट बघत. अजय सर आले की जरा चहा मारायचा, प्रोटीन घ्यायचं आणि मग ट्रेकला चालू करायचं. ये ब्रो.
तर आले असते लगेच.
तर इथून मेन गेट आहे आणि आपले मेन बॉस आलेले आहेत. त्याच्यानंतर second main boss, third main boss. Boss बघा बाटली कुठली घेऊन चालला.
आणि बॉसचे बॉस इथं,
नाही नाही, मी साधारण माणूस, मी एक तुच्छ तुच्छ साधा माणूस मी.
बॉसचे बॉस इथं थांब.
बघा असं गुड.
बॉटल घ्या.
थोडंसं कसा विषय माहीत आहे का की थोडासा लाईट नाही आहे, त्यामुळे तुम्हाला चांगलं दिसत नसेल. हो झाला काळो, मी काळोख पसरला बघा. पण मी पहिल्यांदा आलो, एकदा चालवलो आठ वर्ष आधी, त्याच्यानंतर आत्ता आलो, त्यामुळं माझ्यासाठी तर सगळं नवीनच आहे भाई. तर असं काही आहे बघा सगळं.
झाडं वाढले असतील ना?
<laughs> ए भाई आज फुल पॉवरमध्ये आपला आकाश, आकाश ठाकूर, हिरा ठाकूर पॉवरमध्ये आज. बघा ना, एवढा सिरियसनेस पाहिजे. ट्रेकला जायचं आहे आज आणि बघा ना, ही लोक चपला घालून आलेत सगळे, ह्यांना कळतच नाही. इथं मी बघा प्रॉपर शूजमध्ये आलो. आपलं अटायर असतं भाई, proper shoes, proper pant, proper shirt,
फक्त बेल्ट बाकी लावायचे.
belt बाकी बाकी सगळं प्रॉपर घातलंय.
तर इथून थोडंसं पुढं आलं तर इथे एक आत जातो राईट साईडला कमान आहे असं, तर बांबू गार्डन आहे भाई. बांबूचं गार्डन पण असते भाई. <laughs> या गार्डनमध्ये तीन गार्डन आहेत म्हणे, बांबू गार्डन, ब्लड काय बटरफ्लाय गार्डन आणि कसलं गार्डन, तुमचा तो ऊस आमचा तो बांबू. <laughs> बन गार्डन, तिथं पाव मिळतात. चांगलं आहे भाई. पावसामुळे जरा आहे चिखल, पण आपले तेच तर्रार तीन माणसं त्रिदेव आहेत ना, सुट्टी देत नाहीत भाई. हा तर जसे जसे लाईट येईल ना तर तसं तसं तुम्हाला दिसेल हळूहळू गोष्टी. पण अजून तर नाही काय क्लिअर. तर मला जाधवालाच बोलायचं आहे. जाधव एक नंबरचा लबाड माणूस आहे, लबाड. चार पैसे आलं का माणूस बदललाय बघा. कालपर्यंत वेगळा प्लॅन होता, आज वेगळा प्लॅन झालाय. चार पैसे आले माणसाने फोनच स्विच ऑफ केलाय. कसली माणसं असतात बापरे. जाधवा हगवण लागणार तुला. तर तसंच या कमानीच्या पुढं आलं की इथं असं फुलपाखरू उद्यान आहे, बटरफ्लाय गार्डन. तिकडं आत आपल्याला इकडं जायचं आहे कारण सगळी गँग तिकडेच गेले. तर ह्या लोकांनी मला सांगितलं की इथं मोर असतात, मोर. मला जर आज मोर नाही दिसला तर आकाश सरला मी मोर दाखवणार आज. <laughs> जर आकाश सर मला मोर नाही दिसला,
मोर दाखवायला आणलंय कुणी?
तुम्हीच आणलंय मला इथं मोर दाखवाय.
अ मोर काढला कुणी दाखवलं तुम्हाला?
<laughs> मला तर नाही बाबा दाखवलं कोणी मोर.
अहो मोबाईल मध्ये.
हा मोबाईलमध्ये जयंत सरने मोर दाखवला. सर मोर दिसला पाहिजे बरं का.
मोबाईल मध्ये दाखवला होता ना मी.
हा
मग पाहिलं की काल तू, अजून काय बघायचं? परत एकदा सेट करू का?
आणि खूप सुंदर असा रोड आहे, फुल डांबरीकरण झालं बरं का रोडचं. फुल सिमेंट सिमेंटचा रोड आहे भाई, एक नंबर रोड आहे.
सिमेंटचा येतो.
मोरांचा आवाज तर आलाय.
अहो, काय झालं तुमच्या लेसला?
अहो काय हो सर, यामुळे चप्पल घालायची नसते बघा. हे असं ना ट्रेक करायला जातो आपण मोठमोठे तळजाई जसे असे मोठे, आणि ते चप्पला घालून येतात लोक. काय बोलायचं आता. अगं बाई तो काय विषय, दाट जंगल दाट, जसं बुद्धीत घुसले कोणाचे तर आपण. वा. तर आम्हाला आता एक राईट लागलाय. हो का, पण सगळीकडे झाड आहेत त्यामुळे भारी वाटतंय. काय हो, तसं झाडा झाडातनं चालायला भारी वाटतं, मज्जा येते. हा ना, सकाळ सकाळ उलट एवढ्या झाडातनं चालणं किती भारी आहे. असं पाहिजे खरं तर, पण मी लय लांब राहतो भाई. माझ्या इथं नारळ टेकडीच भारी आहे, चार पाच झाडं त्यातनं चालायचं.
बरोबर. झाडं नाही त्याला, त्याला काय म्हणतात तो? रोपटी झुडपं. हा.
झुडपं ऐका आता मी काय बोलू बाई. तर असं काय हे गेलं तिकडं, आपण हे भारी दिसतंय का तरी आपण घुसूया. वा, पण आता म्हणजे बाहेरनं तर रस्ता आहेच, पण आतनं पण रस्ते आहेत खूप सारे. तर आपण आता आतल्या रस्त्याने चाललोय, ते बाहेरच्या रस्त्याने चाललेत. लय झाड आहेत भाई, म्हणजे इथं सकाळ सकाळी लोक आहेत म्हणून एवढं धाडस होतंय, नाहीतर काय विषयच खल्लास की. हे बघा मस्त असं बसायला माझ्यासाठी तर हे सगळं नवीनच आहे भाई. आणि इथून एक्झिट. बहुतेक हे पूर्ण राऊंड पाच किलोमीटरचं आहे. आणि हे लोक खूप वेळा आलेत, म्हणजे Ajay sir, Jayant sir, Akash sir, त्यामुळं काय त्यांना माहीत आहे. मीच आपला त्यांच्या मागं का कसा बसा चालायला लागलो. पण खूप सारे लोक येतात बाबा इथं, भयानक लोक येतात पळायला. परत खाली ते पोलीस ट्रेनिंगचं पण अकॅडमीचं पण ट्रेनिंग चालतं, ते भरती पोलीस भरतीचं ट्रेनिंग आहे खाली. आणि धुकं आहे भाई इथं, धुकं असल्यामुळं पण भारी वाटतं, भारी तर वाटतंय. झाडं पण भरपूर आहे, पॉझिटिव्ह आहे, खूप मस्त वाटतंय. आणि बाहेर गावातली पण लोकं फिरतात बघा इथं बघा,
बाहेर देशातले.
गावातलेच हो, आमच्या झिंग्यात त्याचे पोरं असे दिसतात तीन.
होय का?
तर हा सरळ रस्ता आहे, पण आपल्या शूरवीरांनी राईट घेतला आणि आत घुसले ते कुठंतरी भाई. बघू काय आता जिकडं जाईल तिकडं जायचं काय आता आपल्याला काय माहीत नाही, त्यामुळे जात असतं. ओ ओ गो गो, पाणी आहे, पाणी आहे. <laughs> भारी वाटतंय. खूप साऱ्या वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज, वेगवेगळे फुलं दिसत आहेत. इथं एक असं फार्मिंग आहे जिथं वेगवेगळी फुलं, फळं आणि त्यांची त्या त्यांची झाडांची नावं वगैरे असे दिलेले आहे. अजून पण झाडं लावायचे चाललेत. खूप चांगली गोष्ट खरं हे तर. आणि वातावरण एक नंबर आहे. पुढं बघा भाई, एक नंबर झालंय वातावरण, एक नंबर.
भाई प्रॉब्लेम काय माहिती आहे, एवढं सुंदर शांत जागे ठिकाणी येऊन पण काही लोक भाई कानात हेडफोन, हातात मोबाईल, गाणी ऐकत चालत असतात. इथे यायचं, वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज आहे, कानाला गार हवा टच करते भाई, ही पण एक थेरपी. पण नाही, कानात हेडफोन घालायचं आणि ह्या जागेची व्हॅल्यू डाऊन करायची. मग कशाला यायचं भाई? अर्धं लक्ष तर त्या गाण्यांकडं, अर्धं आपलं ती बडबड, काय अर्थच राहिला नाही ना याला. मग
आणि तुम्हाला असं करतो.
भाई यायचं, चालायचं, फील घ्यायचं, हे जे आवाज आहेत पक्ष्यांचे हे ऐकायचे का कानात हेडफोन घालून ते कुठले तरी घाणेरडे रॅप ऐकणार? नाहीतर ते आजकालची गाणी ज्याच्यासाठी आलं ते राहतंय साईडलाच आणि नको त्या गोष्टी करायला लागतात भाई. काय बोलायचं आता. आमचं बघा हिरा ठाकूर बघा कसा फील घेतो अंदाज, एकदम फील. म्युझिकच लावतो या क्लिपला, थांबा मग. मन उधान वाऱ्याचे, गोंज पावसाचे, का होते वे भान कसे गहिवरते.
तो जसं किती काढून भेकर तुम्ही भेकराचं मटण खाल्लं?
कांतारामधलं प्रॉपर बघा, हे बघा ना, ईश्वर का मधुबन खूप भारी आहे, दाट आहे. विषय असा आहे की बाबा इथं जैन सर म्हणतात की खूप सारे मोर आहेत जे रोडवर येतात, पण इथं लोक आता जे चालायला लागलेत ना तेवढा मोठा आवाज करून चालायला लागलेत, गाणी वाजवत चालायला लागलेत की त्याच्यामुळे तर काही येणं आत्ताच्या टायमिंगला नाही आहे. ते बोलले ते साडेनऊच्या आसपास येतात, असं रस्त्यावरच असतात प्रॉपर. ते जेव्हा लास्ट टाईम आलेले तेव्हा त्यांनी स्पॉट केलेला एक मोर, ते बी पिसारा फुलवून. त्यांचं होतं, आपल्या नशिबात आहे का नाही काय माहीत, का आपण बस ईश्वर का मधुबन बघूनच जायचंय. रोशनी नहीं दर्शन है. हो काय आवाज बघा या माणसांचा.
वा, मस्त वाटतं ना.
हम्म.
ऑब्स्टॅकल पार करून आलेलो आहे आम्ही खूप मोठा. आता पुन्हा आपल्या वाटेवर.
ह्याचं काय आहे ना, ते मीठ बनलेलं आहे.
तर आता शेवटचा एक किलोमीटर राहिलाय ना, आणि मस्त सूरज देवता बाहेर आलेले आहेत त्यांचं दर्शन देण्यासाठी.
आमचं दर्शन घेण्यासाठी ते बाहेर आले.
बघा घ्या हिरा ठाकूरचे वाक्य ऐका. मग थोडंसं पुढं आलो आणि खूप साऱ्या मोरांचा आवाज आला, पण ते लय मागं होते. आणि हे काय दलिंदर लोक आहेत भाई, हातात फोन घेऊन दान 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 नाचतात. शांतता आहे, एवढी शांतता मेंटेन ठेवायची का नाही. एकतर सकाळ सकाळी येतात आयुष्याचा रडगाणे इथूनच चालू करतात बोलायला, माझं आयुष्य असं न माझं आयुष्य तसं. मग कशाला जागायचं, जा मरून मग. म्हणजे चांगलंच आहे, बरंच आहे फिरण्यासारखं. प्रॅक्टिससाठी भारी आहे तुम्ही जर ट्रेकर असाल ना असं, पण हे स्टार्टिंग स्टार्टिंगचं स्टेपसाठी बाहेर आहेत. ह्याच्यानंतर मग हळूहळू गड किल्ले केले, डोंगर केले, मग जरा सोपं जाईल. हे सगळ्यात बेसिक आहे, त्याच्यासाठी बेस्ट आहे प्रॅक्टिससाठी. आणि भाई वातावरण एक नंबर आहे, मला खूप आवडलं आहे. येत राहील मी आता इथे. बघा ना इकडे सगळीकडे झाडं झाडं, सकाळचं ऑक्सिजन पाय एवढं फ्रेश फ्रेश, किड्यांचे पक्ष्यांचे आवाज.
बापरे, बदकं पण अंडर वॉटर पोहतात.
Under water
Under water.
बदक पण बाहेर आत काय विषय होता आणि बाहेर बघा काय विषय.
भाई एवढी गर्दी झाली बाहेर, बापरे बाप, भयानक गर्दी झाली. तर आमचं झालंय फिरून, आता साईडच्या तळजाईच्या मंदिरात जायचं आहे.
खाली.
तर इथं हे योगा योग योग करायसाठी हे समोर मंदिर आहे आणि इकडं पोलीस भरतीचं ट्रेनिंग होतं, भरपूर साऱ्या गोष्टी होत्या तिथं. तर हे मंदिर आहे असं, आणि इथं आपण आता बसायचं आहे जरा थोडा वेळ, दर्शन घेऊन निघू.
तर असा प्लॅन झाला आहे, आम्ही परत एकदा आम्ही परत एकदा मोर बघायला जातोय.
निघालाय तुम्ही
अजय सर तुम्ही तयार आहात का? जयंत सर,
पूर्ण राऊंड घ्यायला तयार.
मालक, गोप्रोचा मालक.
कोकरो.
तर हे असं आहे, गोप्रो गोप्रो आणायचा आणि गोप्रोचा यूजच नाही करायचा. मोर येऊ दे त्यात.
तर आम्ही खूप सारं वॉक करून आता डेपो मारला बसलोय बघा. आप्पे यांची चॉईस. डाळवाडा होता तो संपला, तो आता येणार आहे वापिस. आणि मी तत्ते इडली मागवलंय, तत्ते आले की दाखवतो बघा ना. तर आता डाळवडा, डाळवडी ना का वडा, डाळवडा आलाय आता.
वडी कसं असेल?
कोण थटणं झालंय बघ, दणका द्यायला लागलं, फुल फुल रपारप हाणायला लागलाय जेवणावर ताव. हे तत्ते इडली बघा. आता हे सांबर याच्यात टाकायचं, कुक करून मारायचा ताव.